पावसामुळे मिरज मंडल व तलाठी कार्यालयाची दैना कवले फुटल्यामुळे पावसाचे पाणी आत तर मनपाच्या आडमोठे धोरणामुळे जागाही अपुरे पावसाच्या पाण्यामुळे मिरज मंडल व तलाठी कार्यालयाची दैना झाली आहे कवटे कवले फुटल्यामुळे पावसाचे पाणी गळू लागलं कार्यालयात पाणीच पाणी झाल्यामुळे अधिकारी कर्मचारी आणि नागरिकांशी गैरसोय झाली त्यातच महापालिकेचे अडगडीत पडलेले साहित्य काढले नसल्यामुळे मंडळ व तलाठी कार्यालयाला जागा अपुरी पडत आहे मिरज शहरातील पूर्वीच्या टाउन हॉलमध्ये मंडल आणि तलाठी कार्यालयाचे काम चालतं मात्र ही इमारत जुनी असल्यामुळे येथील कवले फुटली आहेत शिवाय ही जागा पूर्वी महापालिकेच्या ताब्यात होते मात्र आता मंडल आणि तलाठी कार्यालयासाठी दोन खोल्या महसूल विभागाच्या ताब्यात दिल्या आहेत मिरज निलजी बामणी वखारबाग आणि शिवाजीनगर असे चार तलाठी कार्यालय आणि मंडल अधिकाऱ्यांचे कार्यालय आहे एकतर मुळात येथील जागा अपुरी पडत आहे रोज शेकडो लोक विविध दाखले आणि महसुली कामासाठी या ठिकाणी येत असतात त्यांना बसायला तर सोडा उभा राहायला सुद्धा या ठिकाणी जागा नाही त्याला आणि मंडल कार्यालयासाठी दोन खोल्या दिल्या जरी असल्या तरी त्या जागेत असणारे अडगळीचे साहित्य भंगार अद्यापही महापालिकेने काढून घेतलं नाही या कार्यालयाची डागडुजी करण्यासाठी काही दिवसांपूर्वी सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी इस्टिमेट काढण्यासाठी आले होते मात्र महापालिकेच्या आडमोठे धोरणामुळे येथे डागडुजी सुद्धा करता येत नाही त्यातच आज जोरदार पाऊस झाल्यामुळे मंडल आणि तलाठी कार्यालयामध्ये पावसाच्या पाण्याची गळती झाली त्यामुळे अधिकारी कर्मचारी त्या ठिकाणी आलेल्या मोठी गैरसोय गैरसोय झाली होत असलेली लक्षात घेऊन महापालिकेने तात्काळ या खोल्या पूर्णपणे मोकळ्या करून घ्याव्यात आणि या कार्यालयाच्या इमारतीची डागडुजी करावी अशी मागणी होत आहे नमस्कार मी मिरज तलाठी भास्कर पाटील आपण सध्या बघतोय मिरज तलाठी ऑफिसची काय अवस्था झालेली आहे मिरजेमध्ये मिरज वखारबाग आणि शिवाजीनगर मिरज असे तीन पार्ट झाले असून तीन तलाठी एकाच खोलीमध्ये बसतात इथं पब्लिकचं प्रचंड येणं जाणं आहे खरं इथं एखादी वयस्कर महिला आली किंवा अपंग माणूस आला तर त्याला बसायला पण जागा नाही ही अवस्था आहे मिरज तराटी ऑफिसची ही संपूर्ण जी टाउन हॉलची बिल्डिंग आहे ती मान्य कलेक्टर साहेबांनी आमच्या नावावर केलेली आहे परंतु महापालिकेचं स्क्रॅप इथं पडल्यामुळं कि जे आम्ही ना व्यवस्था करू शकतो ना त्यात काही सुधारणा करू शकतो तर ह्या चावडी कार्यालयाकडे लक्ष देऊन तात्काळची दुरुस्ती होणे आवश्यक आहे जेणेकरून मिरजवासियांना याचा लाभ घेता येईल नमस्कार